दर्यापूरवासियांना पडला प्रश्न, रस्त्यात नाली की नालीत रस्ता? दर्यापूर शहरातील सार्वजनिक वाचनालयामागे असलेले सिव्हिल लाईन दर्यापूर येथे नालीच्या बांधकामामुळे स्थानिक रहिवासी यांना होणाऱ्या त्रासामुळे शासनाविषयी स्थानिक नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. सदर वृत्तांत असा की नालीचे बांधकाम चालू असता नाली ही रस्त्याच्या मधोमध फोडून नालीचे बांधकाम सुरू आहे. तसेच आता नागरिकांना ये जा करण्यास आणि शाळकरी मुलांना ये जा करण्यास विलंब होत आहे. शाळकरी मुले, स्थित रहिवासी तसेच डायलिसिसचे पेशंट यांना नेहमी नेहमी उपचाराकरिता दवाखान्यात जावे लागते, परंतु त्यांना ये जा करण्यास अतिशय त्रास होतोय. त्यामुळे स्थानिक रहिवाशांनी शासनाकडून मागणी केलेली आहे की सदरची नाली त्वरित बांधकाम करून पुन्हा रस्ता सुरळीत मोकळा करून द्यावा. या प्रसंगी स्थानिक रहिवासी असलेले सुरेश भटकर, श्याम गवई, स्नेहा वसुकर, संगीताताई डोंगरदिवे, आराध्या सावळे, मोंटू गवई, सुवर्णाताई वानखडे, नर्मदाताई हिरेकर, अमित भटकर, कल्पनाताई वसुकर, भारतीताई गवई, शारदाताई नितनवरे, रजनीताई वानखडे, माधुरीताई भटकर, मायाताई गवई इत्यादी आदी रहिवासी मंडळी उपस्थित होते.
मी डायलिसिसचा पेशंट आहे. मला हप्त्यातून दोन वेळा जावं लागते अकोल्याला डायलिसिसला. म्हणून म्हटलं बाबा, एवढी ही योजना तुम्ही जरी केली असेल चांगल्यासाठी, पण आमच्यासाठी झाली दुःखाची. दोन वेळा जावं लागते मला अकोल्याला. आता ते शाळेवाले जाऊ देतेत म्हणून ठीक आहे. त्यांनी जर
या यानंतर काय उपाययोजना व्हायला पाहिजे इथे?
हे लवकर रोड व्हायला पाहिजे आणि आमच्या गाड्या घोड्या गेल्या पाहिजेत बाबा, दुसरं काहीच नाही.
नमस्कार, VARHAD MAZA NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी श्रद्धा मस्के रॉबिन्सन. आज आपण जुळलेले आहोत दर्यापूर येथील सिव्हिल लाईन येथे आणि पाहू शकता येथे नालीचे बांधकाम पुनश्च चालू आहे आणि त्याचे पूर्ण उपसा केली आहे.
या पुऱ्यामध्ये यासाठी दोन रस्ते आहेत. दोन्ही रस्ते या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बंद करून ठेवलेले आहेत. इथली परिस्थिती अशी, आता हे गाडी हे गाडी आठ दिवसापासून उभी आहे. या ह्या गाडीचा हे गाडी हे रोजंदारीवर गाडी असते. ह्या मुलाची गाडी आठ दिवसापासून इथे उभी आहे आणि त्याची रोजंदारी आठ दिवसापासून पडलेली आहे. हे खोदल्यामुळे हे गाडी अशीची अशी हे बाहेर जाऊ शकत नाही. ही गाडी अशीच त्या मुलाची दर दिवसाचा हजार रुपयाचा रोज डुबलेला आहे. इकडून ह्या इकडे राम मंदिराचा आडवा रोड त्यांनी खोदलेला आहे. तिथे राम मंदिरापाशी आडवा रोड खोदला आणि इकडूनही रोड खोदलेला आहे. ह्या आमच्या दर्यापुरातले कुठलेही लोक या आमच्या पुऱ्यातले हे लोक इकडून जाणं येणं करत असतात नेहमी. ह्या रहदारीच्या रस्त्यात दोन्ही आठ दिवसापासून हे लोक इकडे जात नाही. हे बाईची तब्येत खराब असते. हे बाईला दर आठ दिवसातून दोन वेळा डायलिसिस करिता अकोल्याला जाणं पडते. हे बाईला जाण्यासाठी कुठेच रस्ता नाही. या बाईला जाण्यासाठी आम्ही त्या यांना चाबी मागतो त्या विद्यालयावाल्यांना आणि तिथलं मेन गेट उघडं करून यांना त्या गेटमधून आम्ही काढून देतो. अशी अशी परिस्थिती आमच्या दर्यापूरमध्ये यांनी निर्माण केलेली आहे. रोड खोदण्याची परवानगी नसताना त्यांनी रोड खोदला त्या नगर परिषदच्या इंजिनियरनी. काल मी शिवला आणून दाखवलं. शिवनं त्यांना विचारलं की हे नाली किती मीटर तुमची बांधकाम आहे आपल्यामध्ये इस्टिमेटमध्ये. त्या इंजिनियरनं सांगितलं की हे दीडशे मीटर याची हे आहे आणि याचं लोकेशन आहे या चुटेच्या घरापासून तर इकडे त्या आपल्या याच्या घरापर्यंत, संजय गुजरातीच्या घरापर्यंत. पण ही नाली त्यांनी इस्टिमेट नसताना नालीचं कुठल्याच पद्धतीत या इस्टिमेटमध्ये त्या वाडीवर नालीचं कुठल्याच पद्धतीचं हे नसताना त्यांनी ते वाडीवर रस्ता केला आणि त्याच्यामध्ये आडवी रस्ता खोदून तिथं सर्व लोकांची, इथं आमच्या दर्यापूरच्या सर्व लोकांचं जाणं येणं बंद करून टाकलेलं आहे आमच्या नगरातल्या.
यापुढे या नालीच्या उपसामुळे तुम्हाला जो होणारा त्रास आणि यामध्ये तुम्हाला काय बदल करावा असं वाटते किंवा तुम्हाला याबद्दल काय सांगू शकता की कुठे काय तुम्हाला त्रास होतो किंवा समोर काय बोलणार तुम्ही, याच्या काय बदल होणार आणि तुम्हाला शासनापासून काय अपेक्षा ठेवता?
आम्हाला शासनापासून आम्हाला हेच अपेक्षा आहे की हे जे अवैध बांधकाम चालू आहे, रस्ते फोडून, मुख्य रस्ते फोडून, रस्ते फोडण्याचा यांच्यापाशी परमिशन नसताना हे रस्ते फोडून येथे बांधकाम चालू आहे. ज्या ज्या कर्मचाऱ्याने स्वतः राजा बनण्याचा प्रयत्न करून इथे कुणालाही विश्वासात न घेता, शिवला विश्वासात न घेता हे रस्ते बांधकाम रस्ते फोडलेले आहे आणि त्याची परमिशन नसताना त्यांनी हे या नालीचं बांधकाम केलेलं आहे. अशा बेजबाबदार, जे जबाबदार असून त्यांना जबाबदारी समजत नाही, अशा कर्मचाऱ्यांवर शासनाने कठोर कारवाई करून त्यांना घरी पाठवावी, ह्या आमची नगरवाल्यांची
जाणाऱ्या मुला मुलींना ये जा करण्यास अतिशय त्रास होत आहे. तसेच इथे पेशंट सुद्धा असतात आणि त्यांना येण्या ये जा करण्यास अतिशय हालाकीची परिस्थिती आहे. आणि त्याचबरोबर सुरेश भटकर या येथील रहिवासी असून त्यांनी ही मागणी केली आहे की त्वरित याची चांगली विल्हेवाट लावावी आणि आणि शासनाने याबद्दल दखल घ्यावी.
दखल घ्यावी.
चला तर जुळून रहा VARHAD MAZA NEWS करिता रवी नवलकरसह श्रद्धा मस्के, रॉबिन्सन, दर्यापूर.